नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे संदीप कृषी सेवा केंद्र यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि आनंददायी बातमीबद्दल बोलणार आहोत. होय मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर राज्य शासनाकडून रब्बी आणि अतिवृष्टी अनुदानाचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरू झालं आहे. गेल्या काही महिन्यापासून आपण सर्व शेतकरी या अनुदानाची वाट पाहत होतो. दिवाळीपूर्वी हे पैसे मिळणार अशी अपेक्षा होती, पण काही प्रशासकीय विलंबामुळे ती थांबला होता. आता मात्र राज्य शासनाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. अनुदान म्हणजे नेमकं कोणतं? मित्रांनो, इथे दोन वेगवेगळे अनुदान प्रकार आहेत. एक, अतिवृष्टी अनुदान म्हणजे 2025 मधील अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरपाई. दोन, रब्बी अनुदान, ज्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान झालं अशा पात्र शेतकऱ्यांना दिलं जाणारं अतिरिक्त सहाय्य. दोन्ही अनुदान सध्या एकत्र वितरित होत आहे. त्यामुळे अनेकांना गोंधळ होते, पैसे रब्बीचे आहेत का अतिवृष्टीचे? त्याचं उत्तर स्पष्ट आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळालं आहे त्यांनाच रब्बी अनुदानासाठी पात्र मानलं जाणार आहे. तर कोणते शेतकरी पात्र आहेत हे पाहूया. एक, ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी अतिवृष्टी अनुदान मिळालं आहे. दोन, किंवा ज्यांच्या नावावर अतिवृष्टी अनुदानाची मंजुरी आली आहे पण पैसे अद्याप आलेले नाहीत, अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मिळणार आहे. म्हणजेच अतिवृष्टी अनुदान मिळालं, रब्बी अनुदान मिळालं, म्हणजे अतिवृष्टी अनुदान मिळालं, रब्बी अनुदान पात्रता निश्चित. आचारसंहिता असतानाही अनुदान सुरू का? अनेक जण विचारतात, आता तर निवडणुका जाहीर झाल्यात, मग अनुदान कसं मिळणार? तर मित्रांनो, हे अनुदान नैसर्गिक आपत्ती वितरण निधी अंतर्गत दिलं जात असल्यामुळे आचारसंहितेचा त्यावर परिणाम होत नाही. म्हणजेच वितरणावर कोणताही अडथळा येणार नाही. तर वितरणाचे दोन टप्पे. राज्य शासनाने हे वितरण दोन टप्प्यामध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात फार्मर आयडी बनवलेले आणि आधार संलग्न बँक खाते असलेले शेतकरी, या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा होत आहे. याच टप्प्यात बहुतांश पात्र शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत. दुसरा टप्पा, ज्यांचे फार्मर आयडी अजून मंजूर झालेले नाहीत किंवा सामायिक क्षेत्रातील मयत शेतकऱ्यांचे वारसदार किंवा बॉन्डधारक शेतकरी यांना दुसऱ्या टप्प्यात अनुदान मिळेल. हा टप्पा डिसेंबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर काय करावं जर अजून पैसे आले नाहीत तर? आपला फार्मर आयडीची स्थिती तपासा. तो अप्रूव्ड आहे का हे ॲग्रीस्टॅक पोर्टल किंवा महाडीबीटी वर पाहता येईल. दोन, जर फार्मर आयडी तयारच नाही तर तात्काळ आपल्या जवळच्या CSC केंद्रावर किंवा तालुका कृषी कार्यालयात जाऊन आयडी तयार करून घ्या. तीन, KYC पूर्ण झालेली आहे का हे तपासा, कारण अनुदान थेट आधार संलग्न खात्यात जमा होत आहे. तर सामाजिक क्षेत्र आणि वारसदाराचे प्रकार. ज्या शेतकऱ्यांनी सामायिक आहेत, म्हणजेच अनेक भावंड किंवा वारसदार एकत्र नोंदलेले आहेत, त्यांच्या बाबतीत अनुदानाचे वाटप फार्मर आयडी किंवा KYCच्या आधारे होईल. जर मूळ धारकाचे निधन झाले असेल किंवा वारस नोंदी केलेले असतील तर त्या वारसदारांना अनुदान मिळेल. पण जर वारस नोंदी किंवा बॉन्ड प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तर ते शेतकरी दुसऱ्या टप्प्यात येतील. तर अनुदान वितरणाचा कालावधी मित्रांनो, अनुदान वितरण पुढील 15 दिवसापर्यंत सुरू राहणार आहे. पहिल्या आठवड्यात बहुतेक जिल्ह्याचे पैसे जमा होतील आणि उर्वरित शेतकऱ्यांचे खाते दुसऱ्या आठवड्यात अपडेट होतील. म्हणून अजून पैसे आले नसतील तरी काळजी करू नका, आपला क्रम लवकरच येईल. तर जिल्हानिहाय वितरण, राज्य शासनाने जवळजवळ सर्व जिल्ह्यांना निधी मंजूर केला आहे. कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रुपये मिळाले, किती शेतकरी पात्र आहेत आणि कोणत्या तालुक्यांना मंजुरी मिळाली. अजून ज्यांनी फार्मर आयडी बनवलेला नाही त्यांनी तो लगेच करून घ्यावा. आधार कार्ड, बँक पासबुक आणि जमीन नोंदणी कागद तयार ठेवा, कारण पुढच्या योजनामध्ये बीज अनुदान, खत अनुदान, विमा हप्ता, परतावा सर्व योजनेचा आधार हाच फार्मर आयडी असणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि रब्बी दोन्ही अनुदानाचे वितरण सुरू झालं आहे. पहिल्या टप्प्यात पात्र शेतकऱ्यांना थेट पैसे मिळत आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना डिसेंबरपर्यंत पैसे मिळतील. म्हणून अजून पैसे आले नाहीत म्हणून चिंता करू नका. तुमचं नाव यादीत असेल, आयडी आणि KYC पूर्ण असेल तर नक्कीच अनुदान खात्यात जमा होईल. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल संदीप कृषी सेवा केंद्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील सर्व कृषीविषयक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.